मित्र हो, लोकसभा निवडणुकांच्या प्रचारामध्ये narendra modi यांनी sharad pawar यांना भटकती आत्मा म्हटलं आणि त्यानंतर sharad pawar हे त्यावर फारसं काही बोलले नाहीत. त्यांनी आपल्या कामाने आणि आपल्या विजय मिळवण्याच्या पद्धतीने संपूर्ण देशाला दाखवून दिलं की त्यांचा वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी पण स्ट्राईक रेट हा ऐंशी टक्के आहे. आता पवारांना एका बाजूला सहानुभूती आहे, दुसऱ्या बाजूला ते यशही मिळवत आहेत. मग अशा पवारांच्या बाबतीत कोणतीही गोष्ट करताना राजकीय नेत्यांना किंवा त्यांच्या विरोधकांना जर भीती वाटली नाही तरच नवल. आणि त्यामुळेच अशी भीती पवारांबद्दल मग ती भुजबळांना वाटते, अजित पवारांनाही वाटते आणि एक आदरयुक्त भीती ही राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनाही वाटते. मी आदरयुक्त म्हटले हे मी का म्हटलंय आणि नेमकं काय आहे हे सगळं पवारांच्या भीतीचं प्रकरण हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे प्रचंड काम करतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जवळपास दिवसाचे सतरा अठरा एकोणीस तास काम करतात आणि या इतक्या तासांच्या कामांमध्ये ते सगळ्यात एक गोष्ट त्यांच्याकडे राहून जाते, ती ते वेळा पाळत नाहीत असं त्यांच्याबद्दल त्यांचे विरोधक म्हणतात किंवा त्यांना बघणारी मंडळी म्हणतात. पण प्रत्यक्षात त्या या सगळ्या गोष्टीच्या तळाशी जर आपण गेलो तर आपल्याला एक काय कळून येतं की त्यांच्याकडे गेलेला जो शेवटचा व्हिजिटर आहे की जो शेवटचा माणूस आहे त्याला देखील ते खाली हात जाऊ देत नाहीत. आणि त्यामुळे गाडीतून उतरून गाडीच्या बोनेटवर सह्या करणं, अगदी वरांड्यात भेटून लोकांना बोलणं किंवा चालती गाडी थांबवून लोकांना बोलणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून होऊन जातात. आणि त्यामुळे जे अगदी वेळा पाळणारे नेते आहेत त्यांच्यामध्ये आणि एकनाथ शिंदेमध्ये एक फरक आपल्याला नेहमीच दिसतो आणि तो आपण स्वीकारला पाहिजे. पण तो स्वीकारताना त्याच्या एका वेगळ्या बाजूचा आपण विचार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता अशाच या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला sharad pawar सोमवारी पोहोचणार होते. वेळ ठरली होती दोनची, स्थळ होतं सह्याद्री. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची प्रचंड लगबग सुरू होती आणि त्या भेटीमध्ये म्हणजे ते जेव्हा लगबग होती तेव्हा तिथे विजयी झालेले कृपाल तुमाने होते, म्हणजे ज्यांनी विधान परिषदेमध्ये विजय मिळवला. त्याचप्रमाणे काही मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आहे तर काही क्रिकेट पदाधिकारी तिथे होते, ते मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादासाठी पोहोचले होते. पण या सगळ्यांना बाजूला सारत मुख्यमंत्री eknath shinde अक्षरशः धावपळ करत सह्याद्रीवर पोहोचले आणि ते सह्याद्रीवर पोहोचले त्यावेळेला तिथे आधीच sharad pawar येऊन थांबलेले होते सह्याद्री अतिथीगृहाच्या एका सूटमध्ये आणि मुख्यमंत्री तिथे पोचले. त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांनी तिथे आपल्या सगळ्या प्रधान सचिवांचा आणि सचिवांचा पूर्ण ताफा बोलवला होता. हा ताफा बोलवण्याचं कारण काय, तर sharad pawar हे कोणत्या भेटीसाठी येणार आहेत हे त्यांनी जरी सांगितलं होतं तरी पवार आज देशातले आणि राज्यातले असे नेते आहेत की अनेक प्रश्न, अनेक समस्या त्यांच्या मुखोद्गत असतात. त्यामुळे त्यांनी एखादी समस्या बोलून दाखवली किंवा एखादा प्रश्न जर मांडला तर आपल्याकडून तो राहायला नको म्हणून काल मुख्यमंत्री eknath shinde यांनी सह्याद्रीतल्या आपल्या दालनाच्या बाहेर राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, स्वतः मुख्यमंत्र्यांचे प्रधान सल्लागार मनोज सौनिक, त्याचप्रमाणे मनीषा म्हैसकर, रमेश कुमार, अनिल गायकवाड एम एस आर डी सीचे, सुमंत भांगे मागासवर्गीय आणि या सगळ्या विषयातले सचिव, ही इतकी नेते, इतकी अधिकारी मंडळी तिथे बोलवली होती की जर शरद पवारांनी एखादा विषय छेडला तर आपल्याकडे अधिकारी नाहीये, आपली प्रशासनावर पकड नाहीये असा मेसेज पवारांपर्यंत जाऊ नये याची उत्तम काळजी ही स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. बरोबर एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी आपल्या असलेल्या सूटमधून sharad pawar बाहेर आले आणि एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी ते दोन वाजताच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या दालनाला लागून असलेल्या त्या कॉन्फरन्स हॉलमध्ये म्हणजे परिषद सभागृहामध्ये प्रवेश करते झाले. ज्या वेळेला ते आतमध्ये गेले त्यावेळेला मुख्यमंत्री आणि sharad pawar या दोघांचीच आधी काही मिनिटं बैठक झाली. एक वाजून सत्तावन्नला जे sharad pawar आत गेले ते बरोबर दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनी बाहेर आले. मुख्यमंत्री eknath shinde त्यांना सोडायला गेले होते. आता हे सगळं का झालं किंवा हे सगळं होण्याच्या मागचं कारण काय, तर पंधरा जुलैला शरद पवारांच्या घरी सिल्वर ओकर chhagan bhujbal पोहोचले होते. चौदा जुलैला त्यांनी पवारांवर टीका केली होती. ही टीका आपल्यावर बुमरँग होऊ नये किंवा या टीकेमुळे आपलं राजकीय नुकसान होऊ नये अशी भीती देखील शरद पवारांच्या बाबतीत छगन भुजबळांना वाटत होती. याचं कारण काय, तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये narendra modi यांनी पवारांना भटकती आत्मा म्हटलं आणि त्यानंतर महाराष्ट्राने narendra modi आणि भाजपचं काम तमाम करून टाकलं. आता रविवारी amit shah हे पुण्यामध्ये आले होते आणि amit shah यांनी भ्रष्टाचारांचे सेनापती असं शरद पवारांना म्हटलेलं आहे. आता पवारांना त्यांनी भ्रष्टाचाराचं सेनापती असं म्हटलेलं आहे, पण त्याच पवारांचे पुतणे हे भाजप बरोबर आहेत. आता त्याची सफाई भाजपवाले वेगळ्या पद्धतीत देतील, पण हे सगळं होत असताना आता त्यांनी जो भ्रष्टाचारांचे सेनापती असा ठपका जो पवारांवर ठेवलेला आहे किंवा असा आरोप जो केलेला आहे, या आरोपाचा आम्हाला फटका बसू शकतो येणाऱ्या विधानसभेमध्ये, असं आता काही आमदारांनी बोलायला सुरुवात केली. आता हे बोलत असताना माजी आमदार विलास लांडे असतील, ते असं म्हणालेत की या आरो या आरोपाचा आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या प्रचारामध्ये आणि निवडणुकांमध्ये फटका बसणारच आहे. तर पिंपरी चिंचवडचे अण्णा बनसोडे काय म्हणतायत की sharad pawar हे खूपच आदरणीय व्यक्तिमत्व आहे. आता हे बनसोडे जे आहेत हे अजित पवारांबरोबर गेलेत, पण तरीही ते पवारांच्या बाबतीत काही बोलण्याचं, उलटसुलट बोलण्याचं धाडस करू शकत नाहीत किंवा तो त्यांचा प्रांतही नाही. आता जेव्हा आमदारांना अशी भीती वाटते तशीच ती भुजबळांना देखील भीती वाटते. आणि मित्र हो, या बाहेर म्हणजे हे जे लाऊंज आहे सह्याद्रीच्या बाहेर, तिथे जे अधिकारी बसलेले होते प्रधान सचिव दर्जाचे, त्यांच्याही जीवात धाकधूक होती की sharad pawar कधी कोणता प्रश्न आणि कोणती समस्या मांडतील याचा काही नेम नाही. आणि त्यामुळे प्रत्येक अधिकारी हा आपापल्या परीने तयारीचा होता. याचं कारण असं आहे, sharad pawar भेटले होते मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकारने काय सांगितलंय जरांगेंना हे विचारायला. त्याचप्रमाणे दूध उत्पादकांचा जो प्रश्न आहे तो घेऊन ते भेटले होते. साखर कारखान्यांचे काही समस्या आहेत, प्रश्न आहेत जे मुख्यमंत्री सोडवू शकतात त्यासाठी ते भेटले होते. बघा, हे sharad pawar तेच आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. त्यावेळेला ते असं म्हणाले होते, असं उद्धव ठाकरे सांगतात की eknath shinde हे तरुण असल्यामुळे, त्यांना अनुभव नसल्यामुळे त्यांना मुख्यमंत्री करू नये असं शरद पवारांनी म्हटलं होतं, असं उद्धव ठाकरे सांगतात. आणि काही ठिकाणी ते छापून आलंय, उद्धव ठाकरेंकडून ते बोललं गेलेलं आहे. पण तेच sharad pawar काल अगदी अशा पद्धतीत eknath shinde यांना भेटले की या समस्या राज्याचा मुख्यमंत्री सोडवू शकतो हे त्यांना नीट माहिती आहे. आणि अगदी खिलाडू वृत्तीने मुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील आदरणीय असलेल्या शरद पवारांचे सगळे प्रश्न, सगळ्या समस्या सगळ्या अधिकाऱ्यांसहित समजून घेतल्या आणि त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. आता या दूध उत्पादकांना चाळीस रुपये भाव हवाय दुधाला, तर तो एक प्रश्न आहे. दुधाच्या भेसळीचा एक प्रश्न आहे. त्याचप्रमाणे पशुखाद्यांच्या किमतीबद्दल सुद्धा sharad pawar, म्हणजे विचार करा, एक माणूस एका बाजूला त्र्याऐंशीव्या वर्षी आपले काही आजार घेऊन, आपल्या काही समस्या घेऊन आणि आपलं उतार वय घेऊन ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला तो शेतकऱ्यांच्या पशुखाद्याचीही काळजी घेतो आणि त्याचबरोबर मराठा आरक्षण याची काळजी घेताना मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलंय मराठा समाजाला आणि ओबीसींना हे देखील समजून घेतो. मला वाटतं पवारांच्या बाबतीतली ही गोष्ट इथे आवर्जून नमूद करायला हवी. पण त्याच वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही आपण एक कौतुकाची थाप द्यायला हवी. याचं कारण असं आहे की एखादा नेता आपल्याबद्दल काही बोललाय म्हणून आपण एखाद्या समाजाला त्याचा फटका देणं किंवा एखाद्या समस्येला त्याचा फटका देणं हे योग्य नाही, हेच काल मुख्यमंत्र्यांच्या वागण्यातून दिसून आलं. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना बघा, पवारांचा जो डर किंवा पवारांची जी भीती आहे ती भुजबळांपासून अजित पवारांपर्यंत. कारण काय, तर अजित पवारांना ज्या वेळेला असं विचारलं पत्रकारांनी की amit shah यांनी टीका केलेली आहे पवारांवर, त्यावेळेला अजित पवारांचं उत्तर काय होतं? No comments. म्हणजे ते उत्तर देताना आणखी आपण काही चुकलो तर त्याचा एक वेगळा फटका नको बसायला असंही म्हटलं जातंय. तर पवारांचा हा जो डर आहे, पवारांची ही जी भीती आहे, त्याच भीतीमुळे आपलं राजकीय आयुष्य आणि भविष्यातली घडी विस्कटू नये म्हणून देखील अजित पवारांच्या डोक्यात एक वेगळा विचार चालू असल्याचं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. आता त्यात खरं काय खोटं काय, राजकीय नेते जोपर्यंत एखादी ॲक्शन करत नाहीत किंवा एखादा निर्णय घेत नाहीत तोपर्यंत तुम्ही आम्ही फक्त आडाखे बांधत असतो. तर या सगळ्या नेत्यांवर किंवा या सगळ्या व्यवस्थेवर पवारांचा जो डर आहे किंवा पवारांची जी भीती आहे, जो आदर आहे, तो काल पुन्हा एकदा पाहायला मिळाला. आणि पवारांचा असलेला हा जो डर आहे, याच डरची किंवा जी काही नोंद आहे ती मोदी आणि शहांनी घेतली आहे आणि ती फडणवीसांनी घेतली आहे आणि शिंदेंनी घेतली आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसामध्ये जे पाऊल टाकायचं ते विचारपूर्वक टाकायचं, पवारांचा नाद करायचा नाही. हे आता जवळपास फडणवीस, शिंदे, ajit pawar, मोदी, शहा या सगळ्यांनीच ठरवलेलं आहे. आणि मो पवारांनाही हे कळून चुकलेलं आहे की आपण जी समस्या गेली अनेक वर्ष सोडवू शकलेलो नाहीये, त्या समस्येनं म्हणजेच मराठा आरक्षणानं एक अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे. राज्याच्या प्रमुखपदी एक मराठा आहे आणि ओबीसी असलेल्या भुजबळांना पवार हेच ती समस्या नीट सोडवू शकतात असं वाटतंय. आता पवारांचा असलेला डर आणि दुसरीकडे मराठा मुख्यमंत्री या दोन्ही गोष्टींची सांगड जर घातली गेली तरच येणाऱ्या विधानसभा या दोन्ही बाजूंना सोप्या जाऊ शकतात. अन्यथा कोणाचा कार्यक्रम होणार हे मात्र या आरक्षणाचा गुंताच सांगू शकेल. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणाला किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातील राज्यकर्त्यांना सर्व पक्ष आजही पवारांचा डर सतावतोय? पवारांचा प्रत्येक समस्येवर आणि प्रश्नावर असलेला अभ्यास, मग पोलीस असो, गृहनिर्माण असो किंवा नगरविकास असो, शेतकरी असो, कृषी असो, पर्यटन असो, या सगळ्या भागांमध्ये त्यांचं असलेलं काम, याच गोष्टींमुळे पवारांचा दरारा हा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर बनलेला आहे.
प्रशासकीय अधिकाऱ्यांची धाकधूक ही पवारांच्या या सगळ्या अनुभवामुळे आहे की त्यांच्या अभ्यासामुळे आहे? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. मित्र हो, आत्ता बघा या ज्या काही गोष्टी आहेत या तुमच्याकडे स-, अ, ज्या काही आपल्या सर्वसाधारण बातम्या आहेत त्यांच्या प-, पासून पोचणार नाहीत किंवा त्यांच्यामार्फत पोचणार नाहीत, याच अशा गोष्टी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न आहे टाईम महाराष्ट्राचा. आणि त्यामुळे अजून पर्यंत आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आम्ही आपली निराशा होऊ देणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.